आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada news network. आधुनिकतेचं साधन नसताना विद्यार्थी घडवणं एक अनमोल कार्य, पत्रकार संजीव कांबळे. शाळेमधून पळून जाणाऱ्या विद्यार्थ्यांना आईसारखी माया दाखवायच्या. सव्वीस जुलै रोजी शिरोळ अनंतपाळ तालुक्यातील साकोळ येथे सेवापूर्ती गौरव सोहळ्यानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने माजी विद्यार्थी पत्रकार संजीव कांबळे यांनी कुठलेही आधुनिकतेचं साधन नसताना विद्यार्थी घडवणं हे एक अनमोल कार्य असल्याची भावना व्यक्त केली. साकोळ येथील पी एम श्री जिल्हा परिषद प्रशाळेमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत असलेल्या मुमताज मोमीन उजेडे यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा ग्रामदैवत मल्लिकार्जुन सभागृहामध्ये आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी साकोळ प्रशाळेचे मुख्याध्यापक अशोक कारभारी तर प्रमुख पाहुणे म्हणून विठ्ठल वाघमारे समवेत अन्य मान्यवर हे उपस्थित होते. पुढे बोलताना कांबळे यांनी मॅडम यांच्या शिक्षकी पेशाची सुरुवात एकोणीसशे पंच्याऐंशी साली साकोळ प्रशाळेमध्ये रुजू होऊन झाली. या सालामध्ये कुठेतरी गाव कोसावर दूरवर जिल्हा परिषदच्या शाळा असायच्या. या काळामध्ये फारसे महाविद्यालय हे नसल्याजोगेच होतं. होते तर तेही तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणीच असायचे. अशा या काळामध्ये विद्यार्थी शाळेमध्ये आणायचे हा फार मोठा प्रश्न शिक्षकांपुढे असायचा. याचं कारण म्हणजे या काळातील लोकांना शिक्षणाचे फारसे महत्त्व वाटत नसे. त्यामुळे पहिली प्रवेशासाठी विद्यार्थी शोधायचा, तो विद्यार्थी शाळेत घेऊन यायचा, हा तर त्याहूनही पेक्षा मोठा प्रश्न असायचा. या प्रश्नालाही उजेडे मॅडम यांनी मुलांच्या पालकांना त्यांच्या गावी जाऊन त्यांना भेटून शिक्षणाचं महत्त्व पटवून सांगून येणाऱ्या काळात शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे व ते पिणारा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, येणाऱ्या काळामध्ये शिक्षणाला खूप महत्त्व आहे असं सांगून मुलांच्या वडिलांची मनधारणा करून विद्यार्थ्यांना त्या शाळेत घेऊन येत असत व विद्यार्थ्यांना त्यांच्या भाषेत समजेल असे शिक्षण त्या देत असत. यावेळी शाळेत आलेले अनेक विद्यार्थी शिक्षणाच्या भीतीपोटी शाळा बुडवत असत किंवा शाळेत आल्यानंतर ते शाळेतून पळून जात असत. अशा विद्यार्थ्यांना त्या एक आईसारख्या समजावून सांगून मायेचा हात त्यांच्या पाठीवरून फिरवून त्यांना पुन्हा शाळेत घेऊन येत असत व शिक्षण घेण्यासाठी प्रवृत्त करत असत. सन एकोणीसशे पंच्याऐंशी ते सन दोन हजार पंचवीस या चाळीस वर्ष सेवेच्या काळामध्ये त्यांनी शिकवलेल्या अनेक विद्यार्थी आज शासकीय सेवेत मोठमोठ्या पदावर अधिकारी असून काही विद्यार्थी कंपनी तर इतर क्षेत्रामध्ये नोकरीपेशा करत असल्याचे आज पाहावयास मिळत आहे.
या काळामध्ये कुठलेही आधुनिक साधन नसताना फक्त स्वीकृत तत्वावर व शिक्षकांच्या मदतीने विद्यार्थी घडवण्याचं फार मोठं अनमोल कार्य उजेडे मॅडम यांनी केलं असून माझ्या शिक्षणाची सुरुवात म्हणजेच पहिलीचा प्रवेश उजेड मॅडम यांच्यामुळेच होऊन आज त्यांच्या सेवापूर्ती सोहळ्यात पत्रकार म्हणून आमंत्रित करून बोलण्याची संधी त्यांच्यामुळेच मिळाली असल्याचे गौरवोद्गार काढून त्यांच्या अनेक आठवणींना उजाळा देऊन माजी विद्यार्थी पत्रकार संजीव कांबळे यांनी याप्रसंगी आपली भावना व्यक्त करून मॅडम यांना पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देऊन त्यांचा शुभ आशीर्वाद घेतला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किरण साकोळे तर आभार बालाजी वाघमारे सर यांनी मानले.